नमस्कार, मी मानसी देशमुख. दक्ष न्यूज बुलेटिन मध्ये आपले स्वागत. जाणून घेऊयात महत्त्वाच्या घडामोडी. सध्या गोवंश तस्कर व गोमांस विक्रीचे प्रमाण चांगलेच वाढले. याच पार्श्वभूमीवर चांदवड पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. कत्तलीसाठी जात असलेल्या 37 गायींचे प्राण चांदवड पोलिसांनी वाचवले. त्यामुळे पथकाचे सर्वत्र कौतुक होत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर व सण उत्सवाच्या अनुषंगाने आडगाव police ठाणे हद्दीत पथसंचलन म्हणजेच रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 6 अधिकारी, 27 police कर्मचारी, 20 होमगार्ड व 25 CISF जवानांचा सहभाग होता. देवळाली कॅम्प परिसरातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मस्करी करणे हे मित्रांना चांगलेच महागात पडले आहे. देवळाली कॅम्प येथील जुनी स्टेशनवाडी या ठिकाणी दोन अल्पवयीन मित्रांमध्ये मस्करी सुरू होती. काही वेळात या मस्करीचे रूपांतर वादात झाले आणि वादाचे रूपांतर हाणामारीत. यात एका अल्पवयीन मुलाचा मृत्यू झालाय. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. Nashik च्या सिन्नर पळसे टोल येथे महिला दिन साजरा करण्यात आलाय. महिला कामगारांना टोल प्रशासनातर्फे पगारी सुट्टी जाहीर करण्यात आल्याने महिलांनी आनंद व्यक्त केलाय. सोमेश्वर महादेव व चैतन्य हनुमान मंदिराचा 7वा वर्धापन दिन सोहळा संपन्न झालाय. सोहळ्यानिमित्त शाही पर्वस्नान व समाजभूषण पुरस्काराचे आयोजन करण्यात आले होते. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा साजरा करण्यात आलाय. सातपूरकरांसाठी 12 ज्योतिर्लिंगांच्या दर्शनाचे आयोजन करण्यात आलंय. महाशिवरात्री निमित्त या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून सातपूरकरांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. निफाड येथील संगमेश्वर मंदिरात महाशिवरात्री उत्साहात साजरी करण्यात आली असून शिवपार्वती लग्न सोहळ्याचे आयोजन देखील करण्यात आले होते. यावेळी भाविकांनी दर्शनासाठी एकच गर्दी केली. कळवण तालुक्यात एका इसमाचा अर्धवट जळालेला मृतदेह आढळलाय. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या अज्ञात मृतदेहाची ओळख पटवण्याचे मोठे आवाहन पोलिसांसमोर आहे. Nashik मध्ये मनसेचा 18वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत वर्धापन दिन साजरा करण्यात आला असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. Nashik मध्ये आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार तयारी सुरू आहे. इच्छुक नेत्यांमध्ये तिकिटासाठी चुरस दिसून येत असून तिकीट कोणाला मिळणार याकडे संपूर्ण नाशिककरांचं लक्ष लागून आहे. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.